नमस्कार मित्रांनो, होमटेक सेटअप गुरु या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या काही व्हिडिओमध्ये मी प्लंबिंग विषयी वगैरे माहिती दिलेली आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर एकदा बघून घ्या मित्रांनो. बघायचा याच्यासाठी आहे मित्रांनो, तुमचं जर घर बांधायचा विचार असेल किंवा स्वप्नातील घर तुम्हाला बांधायचं असेल तर मित्रांनो त्या व्हिडिओमध्ये मी प्लंबिंग थर्मोस्टेट डायव्हर्टर विषयी माहिती देणार दिलेली आहे पूर्ण. तर मित्रांनो, आज मी थर्मोस्टेट डायव्हर्टर विषयी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो मला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, अगोदर मी तुम्हाला सिंगल लिव्हर डायव्हर्टर याविषयी माहिती देणार आहे मित्रांनो. सिंगल लिव्हर डायव्हर्टर मित्रांनो अशा पद्धतीचं असतं मित्रांनो. हे सिंगल लिव्हर डायव्हर्टर हे मिक्सर कॉक ऐवजी आता ट्रेंडिंग आयटम मित्रांनो. मिक्सर कॉक ऐवजी आपण सिंगल लिव्हर डायव्हर्टर टाकू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, सिंगल लिव्हर डायव्हर्टरसाठी एक दोन तीन चार पॉईंट असतात मित्रांनो. याला आपण C P U C M T आणि U P U C M T लावू शकतो मित्रांनो. यातून तुम्हाला थंड आणि गरम पाणी मिक्स करून घेतलं जातं मित्रांनो. हे तुम्हाला फक्त मी सिंगल लिव्हर डायव्हर्टर विषयी माहिती सांगतोय मित्रांनो. तर सिंगल लिव्हर डायव्हर्टरला तुम्ही स्पाउट आणि शावर हे दोन ऑप्शन्स असतात मित्रांनो आपल्याला. तर शावर आपण याला सिंगल फ्लो शावर लावू शकतो मित्रांनो. काही काही लोकांच्या मागण्या भरपूर असतात का आम्हाला फोर मिस शावर पाहिजे मित्रांनो. फोर मिस शावर कशा पद्धतीचं मित्रांनो, तर ते वेगवेगळ्या फ्लोचं पाणी त्यामधून येतं मित्रांनो. त्यासाठी थर्मोस्टेट डायव्हर्टर लावावं लागतं मित्रांनो. तर मग सिंगल लिव्हर डायव्हर्टरला आपण अशा पद्धतीचं शावर टाकू शकतो मित्रांनो. हे बघा, हे अशा पद्धतीचं शावर असतं मित्रांनो. हे फक्त सिंगल फ्लो शावर आहे, रेन शावर. तर मित्रांनो, आपण सिंगल लिव्हर डायव्हर्टरला तुमचं जर हँड शावर टाकायची इच्छा असली मित्रांनो तर तुम्ही हँड शावर पण टाकू शकता मित्रांनो. अशा पद्धतीचा हँड शावर सिल्वर कलर मध्ये येतो मित्रांनो. गोल्डन, सिल्वर, ब्लॅक, मॅट सगळ्या कलर मध्ये मित्रांनो. तर त्याला आपल्याला टिप अँड टॉप स्पाउट लावा लागतो मित्रांनो. तर तशाच पद्धतीने आता पुढचा पॉईंट आहे मित्रांनो आपला three way diverter. Three way diverter फक्त मित्रांनो, थर्मोस्टेट नाही, थ्री वे फक्त. तर थ्री वे डायव्हर्टर अशा पद्धतीचा असतं मित्रांनो. थ्री वे डायव्हर्टरला आपला हँड शॉवरचा पॉईंट भिंतीमध्येच असतो मित्रांनो. खालचा स्पाउटचा घ्यायचा विषयच नसतो त्यात. तर मित्रांनो, हे थ्री वे डायव्हर्टर अशा पद्धतीचं असतं मित्रांनो, थ्री वे डायव्हर्टर. तर हा याला आपल्याला फक्त एक्स्ट्रा हँड शॉवरचा पॉईंट असतो वेगळा मित्रांनो. तर थ्री वे डायव्हर्टरची प्लेट ही जरा वेगळ्या लुकमध्ये असतो मित्रांनो. अशा पद्धतीचे प्लेट आपण त्याला लावू शकतो मित्रांनो थ्री वे डायव्हर्टरची. त्याच्यानंतर मित्रांनो थ्री वे डायव्हर्टरला आपण सिंगल फ्लोचा शावर लागेल मित्रांनो, जो मी तुम्हाला अगोदर दाखवला हा शावर मित्रांनो. हा बघा, हा शावर या पद्धतीचा शावर त्याला लागेल मित्रांनो.
तर अशा पद्धतीचे मित्रांनो आता मी तुम्हाला पुढील प्रकार आपला येणार आहे थर्मोस्टेट डायव्हर्टर मित्रांनो. थर्मोस्टेट डायव्हर्टरची बॉडी अशी येते मित्रांनो. यामध्ये तुम्हाला थर्मोस्टेट डायव्हर्टरमध्ये तुम्हाला टेम्परेचर सेट केलं जातं मित्रांनो. लक्षात घ्या मी काय बोलतोय. यामध्ये तुम्हाला आपल्या बॉडीला लागतं त्याप्रमाणे टेम्परेचर सेट केलं जातं मित्रांनो. हे बघा, अशा पद्धतीचं तुमचं ते बॉडी लागल्यानंतर अशा पद्धतीचं दिसेल मित्रांनो. ह्या इथं लक्ष देऊन बघा, याला एक नॉब आहे मित्रांनो, त्या नॉबद्वारे तुम्ही लॉक करू शकता मित्रांनो ते. आणि अडतीस डिग्री पर्यंत आपल्या बॉडीला सेट होईल एवढं टेम्परेचर आपण सेट करू शकतो मित्रांनो. थर्मोस्टेट डायव्हर्टर जर मित्रांनो आपण फोर मिस्ट थ्री मिस्ट जर टाकलं तर आपण जर थ्री मिस्ट टाकलं तर त्याला आपल्याला थ्री फ्लोचं डायव्हर्टर टाकलं थर्मोस्टेट डायव्हर्टर तर त्याला आपल्याला अशा प्रकारचं शावर लागतं मित्रांनो. हे सिल्वर बॉडीमध्ये जर तुम्ही घेतलं ब्रँडेड कमी ब्रँडेड कंपनीत मित्रांनो तर कमीत कमी वीस हजारापासून हे शावर स्टार्टिंग सुरू होते मित्रांनो. आणि <clears throat> या बॉडीला लागणारं या याच्यावरतीच तुमचं ते शावरचे फ्लो वगैरे हँडल होता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला आता मी याच्या पुढचं घेणार आहे फाईव्ह वे डायव्हर्टर. तर फाईव्ह वे डायव्हर्टर मित्रांनो, फाईव्ह वे डायव्हर्टरला पाच पॉईंट असतात मित्रांनो. तर फाईव्ह वे डायव्हर्टरला तुम्हाला जर टाकायचं म्हटलं तर याच्यात महत्वाचा विषय असतो मित्रांनो तुमचा प्लंबरचा. तुमचा प्लंबर हा व्यवस्थित पाहिजे आणि काम शिकलेला पाहिजे मित्रांनो. कारण कसं आहे, प्लंबरवर तुमचे सर्व प्लंबिंग नाईन्टी पर्सेंट प्लंबिंग ही प्लंबरवर डिपेंड असते मित्रांनो. कुठलाही प्लंबरला काम देताना मित्रांनो त्याचं नॉलेज घ्यावं, नाहीतर असे भरपूर प्लंबर आहे मित्रांनो, काम काही ठेकेदारांकडे काम करत करत असताना ते स्वतः काम घेऊ लागतात मित्रांनो, त्यांना संपूर्ण नॉलेज नसतं मित्रांनो. तर मित्रांनो कुठलाही प्रोडक्ट किंवा प्लंबिंग फिटिंग देत असताना त्याला कोणत्या पद्धतीचं नॉलेज आहे त्या पद्धतीनेच तुम्ही त्यांना त्यांच्या नॉलेजनुसारच तुम्ही त्यांना हे अशा प्रकारचे तुम्ही फोटो डाउनलोड करून त्यांना विचारू शकता आपण काय करू शकतो काय नाही. जर तुमचं खर्च करण्याची तयारी असेल मित्रांनो तर फाईव्ह वे डायव्हर्टरला असं फोर मिस्टचं शावर लागतं मित्रांनो. कमीत कमी हे शावर मित्रांनो पंचवीस ते सव्वीस हजारापासून स्टार्टिंग होतं ब्रँडेड कंपनीमध्ये मित्रांनो. हे बघा, अशा प्रकारचे वेगवेगळे फ्लोचे फ्लो असतात मित्रांनो त्यामध्ये. तर मित्रांनो त्याच पद्धतीमध्ये मित्रांनो आता जर तुम्हाला वॉल हँग वगैरे जर फिटिंग करायची असेल तर वॉल हँगच्या फिटिंगचंही तुम्हाला <clears throat> कमीत कमी आठ इंचीची भिंत लागते, त्यात तुमचं चेअर ब्रॅकेट फिट करून लावावं लागतं मित्रांनो. काही काही प्लंबर लोक फास्टनरवर फिट करतात डा आपलं सॉरी वॉल हँग मित्रांनो, तर ते फास्टवर फास्टनरवर फिट न करता चेअर ब्रॅकेटवर फिट करावं मित्रांनो, कारण त्याला मजबूती असते मित्रांनो.
आणि वॉल हँगचा तुम्हाला एक फायदा आहे मित्रांनो, वॉल हँग हे भिंतीला लागतं, त्या खालून जागा असते, तुम्ही खालून साफ करू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीचेच मित्रांनो मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या माहित्या देणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी माझ्या चॅनलला होमटेक सेटअप गुरु या चॅनलला मित्रांनो तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचं स्वप्नातील घर बांधायचं असेल तर माझे पूर्ण व्हिडिओ बघा आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. आणि तसंच त्याच पद्धतीने मित्रांनो एस एम पी राजपूत म्हणून माझं इंस्टाग्राम I D आहे मित्रांनो, ते तुम्हाला मी खाली दिलेलीच आहे. त्या I D तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करा मित्रांनो. इंस्टाग्रामवर मी वेगवेगळ्या प्रोडक्टचे व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो. त्याच पद्धतीचे व्हिडिओ जर तुम्हाला काय घरात काय घ्यायचं मी त्यामध्ये सगळंच टाकतो. किचन चिमणी, हॉब, प्रेस असे भरपूर व्हिडिओ मी अपलोड करायला लागलो आहे मित्रांनो. तर इंस्टाग्रामवर पण मला फॉलो करून तुमचं साथ द्या मित्रांनो. तर मित्रांनो असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मला लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.